मित्रांनो, आर टी संदर्भात काही प्रश्न असतील तर विचारू शकताय आजच्या लाईव्हमध्ये. मित्रांनो, आपण आज लवकर लाईव्ह आलेलो आहोत, तर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकताय. मित्रांनो, तुमच्यापर्यंत माझा आवाज पोचत असेल तर तुम्ही एक वेळेस सांगू शकताय की माझा आवाज येतोय. मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर एक वेळेस सांगू शकता तुम्ही. सध्या आपल्या लाईव्हशी मित्रांनो कमीत कमी दहा तर जॉईन झाल्याच्या नंतर मित्रांनो आपण प्रश्नांची उत्तरे पाहूयात येणाऱ्या कमेंटला. चार जण आपल्या लाईव्हशी कनेक्ट झालेले आहेत. जर आर टी रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकताय. आजच्या लाईव्हमध्ये आपण त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जगदीश कुमावत सर हे विचारत आहेत आर टी ओपन डेट असं ते विचारत आहेत. आर टी चे तारीख ही अजून फिक्स झालेली नाहीये, त्यामुळे एक्झॅक्ट डेट सांगता येणार नाहीये. जेव्हा पोर्टलवरती जाहीर केलं जाईल की आर टी admission या तारखेपासून होणार आहे, तेव्हा तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. अक्षय दांडेकर सर हे म्हणत आहेत बावीस तारीखची पंचवीस झाली. हो नक्कीच, आज मगाशीच मी चेक केलं, बावीस तारखेची पंचवीस तारीख हे स्कूल रजिस्ट्रेशनची वाढवण्यात आलेली आहे. याचं कारण एकमेव मित्रांनो, गेल्या वेळेस तुम्ही जर पाहिलं असाल की आर टी ई अंतर्गत फक्त दहा हजार शाळा ॲड होत्या आणि त्यासाठी एक लाख वॅकन्सीज अवेलेबल होत्या. पण आता मित्रांनो काय झालंय यामध्ये मित्रांनो सत्तर हजार प्लस शाळा हे ॲड झालेले आहेत आर टी ई अंतर्गत आणि त्याच्यामध्ये वॅकन्सी जर बघायला गेलं मित्रांनो तर दहा लाख प्लस वॅकन्सीज हे अवेलेबल झालेल्या आहेत मित्रांनो. अजून वाढणार आहेत. आता पंचवीस तारीख दिलेली आहे म्हणजे आर टी शाळे शाळांची सुद्धा यादी वाढली जाणार आहे आणि वॅकन्सी सुद्धा मित्रांनो दहा लाखाच्या वरती सुद्धा जाऊ शकते.
सोनाली बंडगर मॅडम हे विचारत आहेत, आर टी ईचे फॉर्म कधी सुटणार आहेत? तर आर टी ईचे फॉर्म अजून सुटलेले नाही आहेत, म्हणजेच R T E admission date ही रिलीज करण्यात आलेली नाही आहे. जेव्हा R T E admission date declare करण्यात येईल तेव्हा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितले जाईल. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. आपल्या लाईव्हशी मित्रांनो दहा ऑडियन्स कनेक्ट झालेले आहेत. जर तुम्हाला आर टी ई रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकताय. अक्षय दांडेकर सर हे विचारत आहेत, स्कूल वॅकन्सी दाखवत आहे लिस्ट ऑफ स्कूलमध्ये. लिस्ट ऑफ स्कूलमध्ये स्कूल वॅकन्सी, हां बरोबर आहे, तिथंच दाखवत आहे की किती आतापर्यंत जेवढ्या व्या जिल्हा वाईज वॅकन्सी अवेलेबल झालेल्या आहेत ते जिल्हा वाईज तुम्हाला तिथे दाखवण्यात आलेलं आहे. टोटल महाराष्ट्रामधून दहा लाख प्लस हे वॅकन्सी अवेलेबल होणार आहेत. अजून तीन दिवस वाढवण्यात आलेले आहेत शाळा रजिस्ट्रेशनचे. बावीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत हे करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. पंधरा जण आपल्या चॅनलशी लाईव्हशी कनेक्ट झालेले आहेत. काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता R T E related. Datta Kachkunde sir हे विचारत आहेत, माझ्या मुलाला सात वर्ष पूर्ण झाले आहे, त्याचा फॉर्म भरता येईल का? आम्ही त्याचं पहिलीला ॲडमिशन घेतलेलं आहे. तर पहिलीसाठी ॲडमिशन, पहिलीला ॲडमिशन घेण्यासाठी साडेसात म्हणजेच सात वर्ष सहा महिने असणं गरजेचं आहे. त्याच्या आतमध्ये जर वय बसत असेल तर तुम्ही आर टी ईमधून पहिलीसाठी फॉर्म हा भरू शकताय. जेव्हा डेट जाहीर करण्यात येईल, ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होतील, तेव्हा तुम्ही ऑन ऑनलाईन ॲप्लिकेशन भरत असताना तुमच्या मुलाची डेट ऑफ बर्थ तिथे टाकून बघा. तिथे तुम्हाला दाखवलं जाईल की तुमचा मुलगा हा पहिलीसाठी इलिजिबल आहे किंवा नाही. तर तुम्ही सोप्या पद्धतीने तिथून सुद्धा चेक करू शकताय. पण एक्झॅक्ट डेट काय असायला पाहिजे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्यामध्ये संपूर्ण डिटेल तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात आता.
कमेंट पण येत नाही आहेत मित्रांनो. अक्षय दांडेकर सर हे विचारत आहेत, इन्कम मार्च व्हॅलिडिटी आहे, चालणार की दुसरं काढावे लागेल? तर मार्च चालून जाईल. डॉक्युमेंट लिस्टवरती एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की इन्कम सर्टिफिकेट कोणत्या वर्षीचं असायला पाहिजे आणि कोणत्या तारखेपर्यंतचं असायला पाहिजे, त्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही एक वेळेस ते चेक करू शकता. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. नेक्स्ट कमेंटची आपण वाट पाहूयात मित्रांनो. सध्या बारा जण आपल्या लाईव्हशी कनेक्ट आहेत. जर काही प्रश्न असतील आर टी रिलेटेड तर तुम्ही विचारू शकताय. Datta Kajgunde sir okay thank you sir म्हणत आहेत. Welcome तुमच्यासाठी. असंच सपोर्ट करत राहा आणि काही प्रश्न असतील तर तुम्हाला आर टी रिलेटेड फॉर्म भरताना पण काही प्रॉब्लेम येत असतील आर टी ॲडमिशन चालू झाल्याच्या नंतर, तर तुम्ही डायरेक्टली मला इन्स्टावरती मॅसेज करू शकता. इंस्टाग्राम I D आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही जाऊन इंस्टाग्रामवरती डायरेक्टली मला मॅसेज करू शकताय. जर तुम्हाला आर टी ईचा फॉर्म भरत असताना काही प्रॉब्लेम येत असतील किंवा आर टी ई रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तिथे मला मॅसेजद्वारे विचारू शकताय, त्यावरती मी तुम्हाला त्याचं सोल्युशन सांगितलं जाईल. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. उशीर अक्षय दांडेकर सर विचारत आहेत, उशीर का होत आहे याबद्दल काही अपडेट असेल तर कळवा. म्हणजे उशीर होण्याचं एकमेव कारण कारण आर टीच्या शाळेचं रजिस्ट्रेशन हे भरपूर प्रमाणात होत आहे. गेल्या वर्षीच्या हिशोबात जर बघायला गेलं तर फक्त दहा हजार आर टीच्या शाळा, आर टी अंतर्गत दहा हजार शाळा होत्या, पण आता जर बघायला गेलं तर ते सत्तर हजार प्लस शाळा आर टी अंतर्गत ॲड करण्यात आलेल्या आहेत आणि वॅकन्सीज हे दहा लाख प्लस करण्यात आलेले आहे. त्यामुळे कदाचित यासाठी उशीर होत असावा मित्रांनो. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात.
राजेंद्र चौरे सर हे विचारत आहेत, तेवीस चोवीसला वेटिंगला नंबर होता बारा, तो ह्या इयरला ओके होईल का? एज लिमिटमध्ये बसते. तर तुम्हाला फॉर्म हा भरावा लागणार आहे. तुम्हाला जर गेल्या वर्षी वेटिंगमध्ये असताना जर तुमचा नंबर लागला नसेल तर तुम्हाला रिपीट फॉर्म हा भरावा लागणार आहे. जेव्हा आर टी ईचे ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होतील तेव्हा तुम्ही तो फॉर्म भरून नवीन फॉर्म हा भरायचा आहे. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. वर्षा दंडळे मॅडम हे विचारत आहेत, उत्पन्नाचा दाखला किती लाखाचा पाहिजे आर टी साठी? तर उत्पन्नाचा दाखला हा एक लाखाच्या आतमध्ये असायला पाहिजे, एक लाखाच्या वरती उत्पन्नाचा दाखला नसायला पाहिजे. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. सतीश अल्हाट सर हे विचारत आहेत, ऑनलाईन फॉर्म डॉक्युमेंट काय लागतील? तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंटची जे काही लिस्ट आहे त्या लिस्टवरती एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवण्यात आलेला आहे. त्यामध्ये डीपमध्ये आर टी ईसाठी कोणकोणते डा डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्यावरती संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन एक वेळेस पाहून घ्या, तुम्हाला समजून जाईल. आराध्या मॅडम हे विचारत आहेत, सर ज्युनियर सर जर तीन किलोमीटरच्या बाहेर स्कूल चूज केली तर मला ॲडमिशन भेटू शकते का? तर ही आता यामध्ये आर टी ई अंतर्गत ॲडमिशन भेटण्याचे चान्सेस भरपूर वाढलेले आहेत, कारण संपूर्ण महाराष्ट्रामधून तुम्ही वॅकेन्सी जर बघितला तर दहा लाख प्लस वॅकेन्सीज हे अवेलेबल झालेल्या आहेत. त्यामुळे बालकांचा नंबर लागणं हे त्यामुळे बालकांचा नंबर लागणं हे लागण्याचे चान्सेस हे भरपूर आहेत. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. तन्वेश डबेराव सर हे विचारत आहेत, रजिस्ट्रेशन का नाही चालू होत नाही? म्हणजेच अजून आर टी ॲडमिशन हे चालू झालेले नाही आहे, त्यामुळे तिथं रजिस्ट्रेशनचं ऑप्शन हे येत नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. गोविंद गोरे सर हे विचारत आहेत, कधीपर्यंत विद्यार्थी फॉर्म चालू होतील, काय आयडिया आहे का? तर आजची तारीख जी होती स्कूल रजिस्ट्रेशनची बारा मार्च सॉरी बावीस मार्च दोन हजार तेवीस, पण आता ती सुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि पंचवीस तारखेपर्यंत शाळेचं रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन हे चालणार आहे. आता या पंचवीस तारखेच्या नंतर ही ॲडमिशनची तारीख जाहीर केली जाऊ शकते. नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. बाबा जय श्रीराम असं चॅनलचं नाव आहे त्यांचं. आर टी फॉर्म चालू झाले का? तर आर टी फॉर्म अजून चालू झालेले नाही आहेत. जेव्हा आर टी फॉर्म चालू होतील तेव्हा तुम्हाला कळवलं जाईल. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. रजिस्ट्रेशन का चालू होत नाही? मगाशीच आपण सांगितलेलं आहे, त्याच्यानंतरची कमेंट आपण घेऊयात. वैभव वैभव एरंडे सर हे विचारत आहेत, लास्ट इयर एकशे दहा स्कूल होते आणि आता फक्त बेचाळीस स्कूल दाखवत आहे पनवेल एरियामध्ये दिसत डिस्ट रायगड, असं त्यांचा प्रश्न आहे. तर तुम्ही पंचवीस तारखेला एक वेळेस जेव्हा शाळेचं अपडेट सक्सेसफुली व्हेरिफिकेशन होईल तेव्हा तुम्ही एक वेळेस चेक करायचं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती शाळा ॲड करण्यात आलेल्या आहेत, तेव्हा तुम्हाला तिथे फिक्समध्ये दाखवलं जाणार आहे. आता सध्या अजून अपडेटिंग चालू आहे शाळेचं, त्यामुळे दाखवत नाही आहे. तर तुम्ही पंचवीस तारखेच्या नंतर एक वेळेस चेक करून पाहायचं आहे. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. स्कूल लिस्ट वैभव एरंडे सर विचारत आहेत, स्कूल लिस्ट कधी फायनल होतील? स्कूल लिस्ट हे पंचवीस तारखेला फायनल होऊ शकतात कदाचित, कारण बावीस तारखेला आजच व्हायला पाहिजे होतं, पण ती तारीख वाढवण्यात आलेली आहे, पंचवीस तारीख करण्यात आलेली आहे, त्यामुळे पंचवीस तारखेला हे फायनल होऊ शकतं कदाचित. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. रामदास सोळंके सर हे विचारत आहेत, विद्यार्थी थर्ड क्लासला आहे, असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का? तर थर्ड क्लाससाठी वि-, थर्ड क्लासला विद्यार्थी असेल तर ते फॉर्म भरता येत नाहीये. तर आर टी ई अंतर्गत ॲडमिशन घेण्यासाठी play group, nursery, junior K G, senior K G आणि फर्स्ट स्टँडर्ड याच वर्गासाठी ॲडमिशन हे होतं आर टी ई अंतर्गत. तिसरीला जर विद्यार्थी असेल तर आर टी ई अंतर्गत ॲडमिशन घेऊ शकत नाहीत. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. तुकाराम शेलार सर हे विचारत आहेत, advocate bond paper rent agreement चालेल का? तर जे काही डॉक्युमेंट आहेत आर टी ई रिलेटेड त्यावरती एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला समजून जाणार आहे. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. वैभव एरंडे सर हे म्हणत आहेत, तारीख पे तारीख ह्यावेळी इलेक्शन प्रोटोकॉलचे काही इफेक्ट होणार नाहीत ना? इलेक्शन प्रोटोकॉलचे काहीच इफेक्ट होणार नाही आहेत यावेळेस. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. सध्या कमेंट येत नाहीये मित्रांनो.
मित्रांनो, आपण लाईव्ह इथेच थांबवत आहोत. कमेंट बी येत नाही आहेत मित्रांनो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण परत लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत. राजेंद्र चौरे सर हे विचारत आहेत, उत्पन्नाचा दाखला मार्च नंतरचा का मार्चच्या आधीचा लागेल? तर आर टी ॲडमिशनसाठी जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो कोणत्या इयरचा पाहिजे, कोणत्या महिन्याचा पाहिजे, कोणत्या तारखेपर्यंतचा पाहिजे, याच्यावरती डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ तुम्ही एक वेळेस पाहून घ्या. वैभव एरंडे सर हे म्हणत आहेत, तुकाराम शेलार सर हे म्हणत आहेत, रेंट ॲग्रीमेंट माहिती द्या, रेंट ॲग्रीमेंट माहिती द्या असं त्यांचा प्रश्न आहे. पण रेंट ॲग्रीमेंट जर तुम्हाला आर टी ॲडमिशनसाठी रेंट ॲग्रीमेंट कोणतं पाहिजे याच्यावर याची माहिती माहि हवी असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला माहिती सांगण्यात आलेली आहे. वैभव एरंडे सर हे विचारत आहेत, मोबाईलवर लिस्ट शो होत नाही सर, पी सी किंवा लॅपटॉपवरच येते. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट यांनी विचारलेला आहे की मोबाईलवरती शो होत नाहीये, तर तुम्हाला ब्राउझर चेंज करायचा आहे. तुम्ही क्रोम ब्राउझरमधून जर चेक करत असाल तर तुम्हाला तिथे ते दाखवलं जाणार नाहीये. तुम्ही दुसरं ब्राउझर चेंज करून बघा, त्या ब्राउझरमधून ओपन करा लिंक, तुम्हाला तिथून समजलं जाईल, दाखवलं जाईल. तर मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. आता मी लाईव्ह इथे स्टॉप करतो मित्रांनो, भेटूयात पुढील लाईव्हमध्ये. धन्यवाद मित्रांनो.